तर हॅलो फ्रेंड्स, तर मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आलो आपण नाशिकमधील सातपूर परिसरामध्ये आणि या सातपूरमध्ये विश्वासनगरमध्ये आहे आपला आजचा हा एक जबरदस्त 2BHK टंडीला रो हाऊसचा प्रोजेक्ट, जो की आपल्याला मिळतोय 1350 स्क्वेअर फीट पासून तर 1550 स्क्वेअर फीट मध्ये तीन साईज मध्ये आपल्या इथे तीन रो हाऊस बघायला मिळत आहेत. आणि याची प्राइस, या रो हाऊसची डिटेल्स आणि या एरियाबद्दल पण सर्व डिटेल्स आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम आपण या लोकेशन बद्दल बोलूया. लोकेशन आहे सातपूरचं, जे की एमआयडीसी पासून अगदी जवळ आहे. म्हणजे सातपूर एमआयडीसी, अंबड एमआयडीसी आपल्या प्रोजेक्ट पासून 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. बाकी आपण आपल्या प्रोजेक्टच्या जवळपास बघितलं दोन दोन शाळा आहेत, ज्यामध्ये मराठी पण आहे, इंग्लिश मीडियम पण आहे. इंग्लिश मीडियम स्कूल इथे फक्त आपल्या प्रोजेक्ट पासून 100 मीटरच्या अंतरावर आहे. आणि बाकी हॉस्पिटल सुद्धा आपल्या प्रोजेक्ट पासून अगदी जवळ आहे. आणि त्यासोबतच अशोकनगर मार्केट देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर असणार आहे. असे आपले लोकेशन आहे. या ठिकाणी आपल्याकडे दोन रोड रो हाऊस सुद्धा अवेलेबल आहेत. म्हणजे आपल्या रो हाऊसच्या समोर हा 9 मीटर आहे, तर साईडला देखील आपल्या इथे रोड बघायला मिळतोय. तर आपण हा एक दोन रोड कॉर्नरचा 2BHK row house बघणार आहोत, जो की आहे 1450 स्क्वेअर फीटचा. सुरुवातीला आपल्याला ही बिग साईज पार्किंगसाठी इथे आपल्याला हे स्लायडिंगचं गेट बघायला मिळतंय. गेटची साईज आपण बघू शकतो, चांगली मोठी बघायला मिळते. आणि बाकी ही असणार आहे तुमची पार्किंग, स्पेशियस पार्किंग आहे, ज्या ठिकाणी दोन 7 सीटर कार व्यवस्थित पार्क होईल एवढी मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी मिळते. बाकी इथे तुम्हाला अंडरग्राऊंड 2500 लिटरची वॉटर टँक सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. ही तुमची पार्किंग आणि तशीच पार्किंग आपल्याला या बाजूला देखील बघायला मिळते. या साईडला आपल्याला एक दरवाजा बघायला मिळतो, त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी आहे तुमचा डक्ट. फ्युचरमध्ये जर तुम्हाला काही प्लंबिंग रिलेटेड अडचण असेल तर तुम्ही या ठिकाणावरून ते दुरुस्त करू शकणार आहात, त्यासाठी हा दरवाजा आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपली ही स्टेअर रूम, ज्या ठिकाणी आपल्याला इथे हे डबल डोअर प्रोव्हाइड केलेले आहे. आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपला जिना, जो की आपल्या हॉल, किचन आणि सर्व बेडरूम कडे जातो. तर ते देखील बघूया, चला. तर सुरुवातीला हा असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया, जो की बघायला मिळतो आपला 12 फूट बाय 14.25 फुटाच्या साईज मध्ये. आणि त्यासोबतच आपल्या लिव्हिंग एरियामध्ये इथे आपल्याला फॉल सिलिंग लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे.
या ठिकाणी आपल्याला पूर्ण घरामध्ये 2 बाय 4ची डबल विट्रिफाईड टाइल्स बघायला मिळणार आहे. बाकी या बाजूला तुमचं किचन आहे, जे की आपण पुढे बघूया. पण त्याआधी इथे जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला पूर्ण घरामध्ये बघायला मिळते, ही सर्व अँकर आणि पॉलिकॅबची मिळणार आहे. तर असा झाला तुमचा हा लिव्हिंग एरिया आणि लिव्हिंग एरियाला अटॅच आहे तुमची बाल्कनी आणि ही आहे तुमची बाल्कनी. समोरच्या बाजूला एसएसची रेलिंग बघायला मिळते. बाकी फ्लोरिंगसाठी जे 2 बाय 4ची वुडन टेक्स्चर फ्लोरिंग इथे देण्यात आलेली आहे. बाकी आपला हा जो रोड आहे हा 9 मीटर रोड आहे आणि याला पुढे 100 फुटी रोड देखील जॉईन होतोय आणि त्यासोबतच त्र्यंबक हायवे देखील या प्रोजेक्ट पासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर अशी झाली तुमची बाल्कनी. आता पुढे आहे आपलं किचन, ते देखील बघूया, चला. आणि या ठिकाणी असणार आहे तुमचं किचन. वास्तूप्रमाणे तुम्हाला पूर्व दिशेला तुमचं किचन बघायला मिळतं आणि त्यासोबतच हा एल शेप किचन ओटा देखील इथे प्रोव्हाइड केलेला आहे. साईज जर बघितली तर 11 फूट बाय 12 फुटाचं तुमचं एक किचन आहे. बाकी तुमच्या किचन मध्ये इथे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. समोरच्या बाजूला एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुम्हाला किचन मध्ये मिळेल. बाकी जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग ज्या ठिकाणी फ्रीज साठी आहे, मिक्सरसाठी आहे, त्यासोबत वॉटर प्युरिफायर साठी आहे, सर्व फिटिंग तुम्हाला इथे सेपरेट प्रोव्हाइड केलेली आहे. त्यासोबत इथे आपल्याला वॉशिंग मशीन साठी सेपरेट जागा तुमच्या किचन मध्ये करून दिलेली आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट वॉशरूम. लिव्हिंग एरियामध्ये तुमच्या टीव्ही पॉइंटच्या बाजूला असणार आहे आपला जिना, जो की आपल्या दोघेही बेडरूम कडे जातो. तर ते बेडरूम देखील बघूया. तर आता आलोय आपण आपल्या दुसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोन बेडरूम आहेत आणि दोघांच्या मध्यभागी या ठिकाणी आपल्याला हे सेकंड वॉशरूम बघायला मिळतं. वॉशरूमच्या सुरुवातीला या ठिकाणी असणार आहे तुमची बेसिन. या वॉशरूम मध्ये आपल्याला इथे वेस्टर्न कमोड बघायला मिळणार आहे. वॉशरूमची साईज बघू शकतो, चांगली मोठी बघायला मिळते. त्यासोबत टाइल्स सर्व मॅट फिनिश मध्ये बघायला मिळणार आहे. सर्व कनेक्शन प्रोव्हाइड केले आहे. त्यासोबत सोलर व गिझर साठी सेपरेट पॉईंट सुद्धा आपल्याला या वॉशरूम मध्ये काढून दिलेले आहे. आणि या ठिकाणी आहे आपला फर्स्ट बेडरूम. बेडरूमच्या सुरुवातीला इथे आपण बघू शकतो, इथे ग्रेनाइटची फ्रेम प्रोव्हाइड केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला अशाच प्रकारची ग्रेनाइटची फ्रेम इथे बघायला मिळते. आणि त्यानंतर इथून पुढे आपला हा फर्स्ट बेडरूम साईज बघायला मिळते आपल्याला 11 फूट बाय 12 फुटाची. समोरच्या बाजूला एक मोठी विंडो आहे. एल्बोसची फिटिंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आणि त्यासोबत इथे लॉक सुद्धा काढून दिलेला आहे.
तर असा झाला आपला हा पहिला बेडरूम. आता आपण आपला दुसरा बेडरूम देखील बघूया. आणि हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला 11 फूट बाय 12 फुटाची. यामध्ये पण आपल्याला एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे या बेडरूम मध्ये देखील चांगला प्रकाश मिळतोय. सेम एल्बोसी फिटिंग आहे, साईडने पूर्ण ग्रेनाइटची फ्रेमिंग देखील आपल्याला इथे करून दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला जिना, तो की आपल्याला आपल्या टेरेसवर घेऊन जाईल. तर आता आलो आपण आपल्या टेरेसवरती, ज्या ठिकाणी आपल्या इथे ब्रिक पॅक उभा करून दिलेला आहे फ्लोरिंगसाठी. बाकी आपल्याला इथे वरती देखील 1000 लिटरचं वॉटर स्टोरेज मिळणार आहे. ग्राउंडला मिळणार आहे आपल्याला 2500 लिटरचं वॉटर स्टोरेज आणि 1000 म्हणजे 3500 लिटरचं वॉटर स्टोरेज आपल्याला या एका रोसाठी इथे बघायला मिळतंय. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 2BHK टनेला pattern row house. Location आहे सातपूर विश्वासनगरमध्ये, त्र्यंबक रोड पासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट. लोकेशन मध्ये आपल्या सर्व गोष्टी इथे बघायला मिळत आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या या प्रोजेक्टची प्राइसिंग. हा आपला कॉर्नर 2BHK row house आहे, जो की आहे 1450 स्क्वेअर फीटचा आणि प्राइसिंग असणार आहे सर्व खरेदी खर्चासह 55 लाख रुपये. यापेक्षा छोटा रो हाऊस आपला हा बाजूला आहे, जो की आहे 1350 स्क्वेअर फीटचा, जो की तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 50 लाखात मिळणार आहे. आणि ज्या पाठीमागच्या बाजूला आहे आपला तिसरा रो हाऊस, जो की मिळतोय 1250 स्क्वेअर फीटचा, जो तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 45 लाखात मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याकडे 45 लाखापासून 55 लाखापर्यंत 2BHK row house उपलब्ध आहेत साईजनुसार. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिलाय, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा श्री समर्थ रो बंगलो, जो आपल्या ठिकाणी आले होते श्री समर्थ बिल्डकॉन. तर असा होता आपला आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.